श्रीनगर डी एड कॉलेजसमोर सुविधा सेतू केंद्र आहे. लोक सरकारी कामासाठी येतात, त्यांना बसण्यासाठी एक बेंचसुद्धा आहे, परंतु रोल्स मानिया हॉटेल मालक व कर्मचारी त्यांना बसण्यास नकार दे देतात. तसेच रोल्स मानिया हॉटेल मालक पूर्ण फुटपाथवर अतिक्रमण केले आहे, परंतु मनपा प्रशासनाने दखल घ्यावी असे नागरिकात बोलले जाते.
सर्वांचे स्वागत आहे. आणि आम्ही आज या ठिकाणी बी के हॉलच्या बाजूला अ, रोल्स मोनिया या हॉटेल समोर थांबलेले आहे आणि हे प्लॅटफॉर्म आणि त्या हॉटेलपर्यंत आहे आणि हे हॉटेलपर्यंतची जागा आहे, फुटपाथ आहे. हे पण फुटपाथ आहे. फुटपाथ फुटपाथवर हे टेबल खुर्च्या लागलेले आहेत. हे सर्व हे अनाधिकृत लागलेले आहेत. तर अ, बाजूला सेवा केंद्र आहे, सेतू सेवा केंद्र हे बाजूला आहे. आम्ही या ठिकाणी बेंचवर अ, बसले असता त्यांनी बसण्यास प्रतिबंध केलेला आहे. तर हे एकतर अनाधिकृत जागेवर त्यांनी अतिक्रमण केलेलं आहे. अ, महानगर महानगरपालिका प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे आणि व्यवस्थित कारवाई करावी आणि सुविधा केंद्रावर येणाऱ्या गिरायकांना त्रास देण्यात येऊ नये.